ओम दुर्गाय नमः. श्रीदुर्गासप्तशती पाठाचे माहात्म्य. श्रीदुर्गासप्तशती या ग्रंथात भगवती जगदंबेच्या अर्थात दुर्गामातेच्या वि त्रिविध स्वरूपांचे आणि त्या अवतारात तिने केलेल्या महान पराक्रमाचे उत्कृष्ट वर्णन करण्यात आलेले आहे. हे देवी चरित्र उपासकाला त्याच्या आत विद्यमान असलेल्या शक्तींचा आणि सद्गुणांचा बोध करते. याचे श्रवण, पठण, चिंतन, मनन केल्याने मनुष्य स्वतःच स्वतःचे आकलन करू शकतो. त्याच्या ठाई दैवी गुणांचा उत्कर्ष होतो. तो न्याय तो न्याय, नीती, धर्माने वागणारा, सदाचार परायण, पराक्रमी, उपकारी आणि कर्तव्य तत्पर बनतो. सृष्टीतील समस्त दैवते त्याला अनुकूल होतात. त्याला सतत शुभ कार्याचीच प्रेरणा होते आणि स्वतःच्या कल्याणाची अनुभूती येते. आणि आता अन्य महात्म्य सांगतो. सप्तशतीच्या पाठाने भगवती दुर्गा आणि तिचेच स्वरूप असलेली महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वती यांची कृपा प्रसन्नता लाभते. दैवी शक्ती मिळते. बल, बुद्धी जागृत होते. ओज व तेज प्राप्त होते. आत्मविश्वास वाढतो. मन शांत, निर्भय व तणावमुक्त राहते. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य लाभते. मनातील नकारात्मक भावना जाऊन ते सकारात्मक होते. प्रपंच आणि परमार्थ सुखाचा होतो. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ साध्य होतात. भय, संकटे, व्याधी, पीडा, चिंता, हितशत्रू, त्रासदायक शत्रू, ग्रहपीडा, भूतपिशाचादी बाधा, वाईट शक्तींपासून होणारे उपद्रव, दुःख, निराशा, व्यथा, दुःस्वप्ने, दारिद्र्य, आरंभलेल्या कार्यात वारंवार येणारे अडथळे यांचे निवारण होते. सुख, शांती, समाधान, उत्कर्ष, ऐश्वर, आयुष्य, आरोग्य, क्षेम, धै स्थैर्य, धैर्य, सज्जनांचा सहवास, कार्यपूर्तीचा आनंद, उत्साह, यश, श्री, कीर्ती, प्रतिष्ठा, अभिवृद्धी यांची प्राप्ती होते. पापनाश होतो. पापांच्या फलस्वरूप उत्पन्न होणाऱ्या आपत्ती येत नाहीत. आधिदैविक, आधिभौतिक व आध्यात्मिक पाप तापांचे निवारण होते. इष्टजनांच्या वियोगाचे दुःख भोगावे लागत नाही. राजा, लुटारू, शस्त्रे, अग्नी, जल, हिंस्र पशु यांच्यापासून कोणताही उपद्रव किंवा भय संभवत नाही. प्राणघातक महासंकटातही रक्षण होते. दुर्गम कार्ये सिद्धीस जातात. सर्वत्र विजय मिळतो.
सर्वत्र विजय मिळतो. कार्यक्षमता वाढते. शिक्षणात मोठे यश, कलाविद्यांमध्ये प्रावीण्य, नोकरी व्यवसायात अभिवृद्धी होते. इष्ट मनोरथ पूर्ण होतात. उत्तम संतती प्राप्त होते. कुलपरंपरा अखंड राहते. सर्व कुळ सुखात, आनंदात, समाधानात राहते. सटवी आदी बालग्रहांच्या पीडेने संत्रस्त झालेल्या बालकांची पीडा नाहीशी होते. दुराचारी लोकांचे सामर्थ्य नष्ट होते. लोकसंघटनेत फूट पडली असता मतभेद दूर होऊन एकजूट निर्माण होते. देवीची समीपता लाभते. देवी घरात वास्तव्य करते. सर्वार्थाने कल्याण होते. ओम दुर्गाय नमः.